Solapur शहरात व जिल्ह्यात ओला व सुका माव्याची विक्री पावलोपावलावर होत असल्याचं चित्र सर्वसामान्य नागरिकांना पाहावयास मिळत आहे. परंतु आता प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आल्याचे दिसून येत आहे. जुना विजापूर नाका व मौलाली चौक येथील दोस्ती पान शॉप व आकिब पान शॉप यामधून सोळा हजार सहाशे चव्वेचाळीस रुपये किमतीचा सुका मावा, ओला मावा, हिरवा गोवा गुटखा जप्त करून दोघांवर कारवाई करत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना तीन सप्टेंबर रोजी सकाळी पावणे बारा ते दुपारी सव्वा एक वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी रेणुका रमेश पाटील, नेमणूक सहाय्यक आयुक्त यांच्या कार्यालय, अन्न व औषध प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय solapur यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आसिफ खाजा मैनुद्दीन मैनुद्दीन हुन मंडगडू, वय सत्तावीस, राहणार दोन नंबर झोपडपट्टी, चांदतारा मस्जिदजवळ, विजापूर नाका व मोहम्मद इस्तियाक हबीब शेख, वय छत्तीस, राहणार मिल्लत मोहल्ला, शास्त्रीनगर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक जगताप या करीत आहेत.